शुभविवाह या मालिकेच्या सव्वीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये अखेर भूमीने ज्या वेळेला संकर्षणच्या मुलाची भेट घेतली त्यावेळेला खूप मोठं सत्य समोर आले आणि संकर्षण असं का वागतोय किंवा या सगळ्यामध्ये त्याच्या कुटुंबाची खरंच किती मोठी वाताहत झाली किंवा या सगळ्यामध्ये त्याची बायकोच नाही तर मुलगा पण कसा त्याच्यापासून दुरावला गेलाय आणि यानंतर आकाशला बरं करण्यासाठी भूमीने काय अट ठेवले पाहूया. इकडे भूमी ज्या वेळेला आता हॉस्पिटलमध्ये येते त्यावेळेला ती पाहते की आकाश तर आपल्या मुलीसोबत बोलत आहे आणि आकाश सांगत असतो, ए पिल्लू, आता हा बाबा तुम्हाला सोडून कुठे कुठे कधीच जाणार नाहीये. तुला बाबा पिंकी प्रॉमिस करतोय की बाबा या सगळ्यामध्ये तुला सोडून कसाही जाणार नाही आणि कुठेही जाणार नाहीये. आता तुझ्यासोबत आणि आईसोबत मी दरवेळेला सोबतच असणार आहे आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस आणि कधीही घाबरू नकोस, तुझा बाबा नेहमी तुझ्यासोबत असणार आहे. असं म्हणत तो आता आपल्या मुलीला पिंकी प्रॉमिस करत असतो आणि हे सगळं सगळं भूमी आता पाहत असते आणि तिला खूप आनंद होत असतो. तितक्यातच तिथे मानसी क्षितिजाला घेऊन येते आणि ताई तू का रडतीयस असं म्हटल्यावर ती भूमी मागे पलटते आणि त्यानंतर ती म्हणते, क्षितिजा तुझ्याकडे, मग आकाशकडे, असं म्हणत ती इकडे तिकडे पाहायला लागते. तर आता आकाश तर पूर्णपणे बेडवरती झोपलेला असतो. त्यावरती मानसी म्हणते, काय झालं ताई, अगं तू का विचार करतेस? यावरती ती म्हणते, काही नाही ग, मला तर आकाश बरा झालाय आणि आता तो इकडे क्षितिजाला खेळवतोय असं स्वप्न पडलेलं होतं आणि या स्वप्नातून तुझ्या आवाजामुळे मला जाग आली, असं म्हणत भूमी आता आकाशकडे येते आणि आता इकडे मानसी सांगायला लागते, आपल्याकडे खूप थोडा वेळ उरलेला आहे. या सगळ्यामध्ये आता डॉक्टर संकर्षण यांनी जर का आकाश जिजूंना बरं करण्याचं ठरवलं तर आणि तरच आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावरती ती आता सांगायला लागते भूमी, नाही नाही, मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आकाशला बरं करण्यासाठी जे प्रयत्न करता येतील ते प्रयत्न मी करणार म्हणजे करणार, असं म्हणत भूमी आता आकाशच्या जवळ येते, आकाशला वचन देते, काहीही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासाठी संकर्षण अधिकारी यांच्याकडे जाणार आणि त्यांना मनवणार, कारण काहीही झालं तरी आता एका बायकोचं नाही तर एका आईचं हे वचन आहे की माझ्या नवऱ्याला मला आता वाचवायचंच आहे आणि काहीही झालं तरी एका मुलीला तिच्या बापाला भेटवायचंच आहे, असं म्हणत भूमी हट्टाला पेटते आणि काहीही करून संकर्षणला आणण्याचं आकाशला वचन देते. इकडे मात्र आकाशची अवस्था तासा तासाला खराब होत चाललेली असते. जोपर्यंत त्याला लवकरात लवकर उपचार मिळत नाहीयेत तोपर्यंत पुढच्या गोष्टी खूप क्रिटिकल असतात आणि त्याचं बरं होणं हे आता संकर्षणच्या पूर्णपणे हातात असतं आणि त्यामुळे भूमीला काहीही करून संकर्षणला आणणं आवश्यक असतं. मग आता भूमी रिक्षा करते आणि आता संकर्षणच्या घरी जायला निघते. त्यावेळेला संकर्षण मात्र आपल्या मुलाला भेटायला निघालेला असतो आणि तो फोनवरती काहीतरी बोलत असतो. ज्या वेळेला तो फोनवरती बोलत असतो भूमी आपली रिक्षा घेऊन त्याच्या आता गाडीच्या समोर आडवी येते. त्याच्या गाडीच्या समोर आल्यावरती मग आता भूमी या सगळ्यामध्ये त्याची गाडी अडवते. गाडी अडवल्यावरती संकर्षण चिडतो, खाली उतरतो. काय वेडेपणा आहे हा, तुम्हाला वेडेपणा करायची काय गरज पडले? त्यावरती भूमीच्या डोळ्यासमोर फक्त एकच उदाहरण असतं, ते म्हणजे मला डॉक्टरांनी सांगितलंय काहीही करून संकर्षण अधिकारी यांनी तुमच्या जर का नवऱ्याची ट्रीटमेंट केली तर आणि तरच या सगळ्यामध्ये ते वाचतील. या एका आशेवरती भूमी त्याच्या गाडीसमोर येते आणि त्यावरती तो म्हणतो, काय वेड लागले का तुम्हाला? तुमचं चाललंय तरी काय? तुम्ही का या सगळ्यामध्ये माझ्या गाडीच्या आड येऊन उभ्या राहिलेले आहात? जीव द्यायचा आहे का तुम्हाला? यावरती भूमी सांगते, ठीक आहे, तुम्हाला जर का मला मारायचं आहे ना तर मारून टाका, म्हणजे तुमचा बदला पूर्ण होईल. तुम्हाला तसंही वाटतं ना की माझ्या नवऱ्यामुळे तुमच्या बायकोचा जीव गेलाय, तर तुम्ही पण तेच करा. गाडी माझ्या अंगावरून घालून टाकली तरीसुद्धा चालेल, काहीही हरकत नाही आहे, पण माझ्या आकाशला बरं करा. यावरती संकर्षण म्हणतो, काय चाललंय काय तुमचं? म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला उगाचच त्रास देऊ नका आणि तुम्ही कितीही काही म्हटलं ना तरी तुमच्या नवऱ्याची पातळी गाठणं हे माझ्यासाठी शक्य नाही आहे आणि मी ते कदापि करणार नाही आहे. तुम्ही निघा इथून. तुम्हाला माहीत नाही आहे की ज्याप्रमाणे तुम्ही काय तुमचं गमवले त्यापेक्षा जास्त मी माझं काय गमवले हे मला माहिती आहे. तुम्हाला फक्त इतकंच माहिती आहे की मी माझ्या बायकोला गमवले, पण त्या बायकोसोबत मी अजून काय गमवले या गोष्टीची जर का तुम्हाला कल्पना असती ना पुसटशी जरी, तरीसुद्धा तुम्ही हे सगळं केलं नसतं. भूमी सांगायला लागते, हे बघा, तुम्ही जी काही शिक्षा द्यायची ती शिक्षा द्या, मी ती शिक्षा भोगायला तयार आहे, पण पण तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या आकाशला बरं करण्यासाठी प्लीज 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 काहीतरी प्रयत्न करा, असं म्हणत भूमी त्यांना रिक्वेस्ट करत असते. आणि तो सांगत असतो, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये आता माझं काय गमावलेलं आहे ते, चला गाडीत बसा, मी तुम्हाला दाखवतो. भूमी आता हात जोडून विनंती करत असते, प्लीज प्लीज तुम्ही माझ्या आकाशला बरं करा, जे काही असेल शिक्षा भोगायला मी तयार आहे. त्यावरती तो म्हणतो, तुम्ही शिक्षा भोगणार, तुम्ही शिक्षा भोगणार, त्यापेक्षा मी काय शिक्षा भोगतोय ना ही तुम्हाला मला दाखवायला लागेल आणि त्याच वेळेला तुम्हाला समजेल की नक्की मला किती त्रास होतोय आणि कसा त्रास होतोय. असं म्हणत चिडलेला संकर्षण भूमीला गाडीत बसायला सांगतो, बसा गाडीत बसा, असं म्हणत तो भूमीला गाडीत बसवतो आणि लवकरात लवकर त्याच्या घरी घेऊन जातो. आता त्याच्या घरी म्हणजे ॲक्च्युली ते घर असतं पल्लवी पल्लवीच्या आईचं. पल्लवीच्या आईच्या घरी त्याचा आता मुलगा ओजस असतो आणि त्याच्याकडे तो घेऊन जातो. ओजसच्या रूममध्ये घेऊन गेल्यावरती तो म्हणतो, बघा ही रूम बघा, बघा कशी वाटते ही रूम. म्हणजे एका आई आणि मुलाचं एकमेकांवरती किती प्रेम असावं त्याचं हे प्रतीक आहे. हा माझा मुलगा ओजस आणि त्याच्या चेहऱ्यावरचं हे हसू, हे हसू पुन्हा तुम्ही आणू शकता का? बघा सगळीकडे फिरवा नजर, काहीही झालं तरी सगळीकडे तुम्हाला आईचे आणि त्याची आता चित्र दिसतील. प्रत्येक ठिकाणी आईचं आणि त्याचं पिक्चर. हा पिक्चर हा पिक्चर लास्ट वीकमध्ये आम्ही खेचला होता. ज्या वेळेला लास्ट वीकमध्ये हा पिक्चर आम्ही घेतला त्यावेळेला त्यांचे चेहरे बघा. त्याला माहिती होतं का? त्याला माहिती होतं का की हा आपल्या आईसोबतचा शेवटचा पिक्चर असणार आहे? पल्लवीचा चेहरा बघा. पल्लवीला माहिती होतं का की हा आपल्या मुलासोबतचा आपण घेतलेला अगदी अखेरचा पिक्चर असणार आहे? नाही, त्या दोघांनाही माहीत नव्हतं. पण हे शक्य केलंय तुमच्या नवऱ्यामुळे. तुमच्या नवऱ्याने हे सगळं शक्य करून दाखवलेलं आहे. मुळातच पल्लवी ज्या ज्या वेळेला फोटो काढायची त्या त्या वेळेला ती सांगायची की मी या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलासोबत त्याची डिग्री घेताना फोटो काढणार आहे, त्याच्या लग्नात फोटो काढणार आहे. इतकी सगळी स्वप्न तिने पाहिली होती. पण तुम्ही काय केलं? तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमच्या नवऱ्याने माझ्या बायकोचा अकाली मृत्यूला जबाबदार ठरलाय आणि तिला वेळेच्या आधी उचलून नेलंय. यासाठी जबाबदार कोण? तुमचा मुलगा. आणि तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करताय की मी तुमच्या नवऱ्याला वाचवू, ज्या नवऱ्याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, माझ्या आयुष्यातून माझ्या बायकोला काढून नेलं. इतकंच नाही तर माझा मुलगा इथे असून सुद्धा तो माझा नाहीच आहे. हे सगळं सगळं आता माहीत असताना मी तुमच्या नवऱ्यावरती उपचार करेन असं तुम्हाला वाटलंच कसं? तुमच्या नवऱ्याने माणुसकी दाखवायला जरा तरी हे केलं का तर मी माणुसकी दाखवू? आणि बरं, सगळे पिक्चर बघा, प्रत्येक पिक्चरमध्ये तुम्हाला फक्त आई आणि मुलगा, आई आणि मुलगा इतकेच दोघं जण दिसत आहेत. कारण त्यांच्या भावविश्वामध्ये मी कधीच नव्हतो. ते दोघंजण एकमेकांच्या इतके जवळ होते ना की कधीही त्यांना माझी कमतरता जाणवलीच नाही. कधीही माझ्या मुलाला माझी कमतरता जाणवलीच नाही. आणि मी काय करत होतो तर माझ्या मुलाला मोठं करण्यासाठी प्रत्येक वेळेला त्याचं छोटं मोठं स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटत होतो. त्याच्या छोट्या मोठ्या स्वप्नांसाठी मी काम करत होतो. त्याचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मी स्वतःला पूर्णपणे डॉक्टरकीच्या कामात वाहून घेतलं होतं. पैसा कमवत होतो. पण या नादामध्ये मला कळलंच नाही की मुलाला वेळ द्यायला हवा होता आणि तो वेळ मी कधीच देऊ शकलो नाही. आणि तो वेळ किंवा ती कमतरता कोणी पूर्ण केली तर माझी बायको पल्लवी. आणि त्यामुळे माझा पण वेळ आणि तिचा पण वेळ, ह्या सगळ्या वेळ ती त्याला द्यायची आणि त्याला एक चांगला माणूस घडवायचा प्रयत्न करत होती. पण या सगळ्यात मी माझ्या मुलापासून कधी कसा कुठे दुरावला गेलो हे मला कळलंच नाही. आणि ज्या वेळेला मला माझ्या मुलाशी कनेक्ट व्हायची वेळ यायची तेव्हा मला नेहमी पल्लवीचा आधार लागायचा. पल्लवी दरवेळेला मला मध्यस्थी म्हणून लागायची. पण तुम्ही काय केलं, माझ्या पल्लवीलाच माझ्याकडून हिरावून नाही घेतलं. तर या सगळ्यामध्ये आता माझा तो दुवा होता, जो दुवा मला आणि माझ्या मुलाला जोडणारा होता, तो सुद्धा दुवा तुम्ही हिसकावून घेतलात. त्यामुळे माझ्यामधला, माझ्या मुलाच्या आणि माझ्यामधला जो दुवा तुम्ही हिसकावून घेतलात ना, त्यामुळे माझा मुलगा एका टोकाला आणि मी एका टोकाला कधीही एकत्र न येणाऱ्या दोन ध्रुवावरती उभे आहोत. असं म्हणत तो आता भूमीला बरंच काही सुनावत असतो. प्रत्येक पिक्चर बघा, हे काढलेले चित्र बघा, या चित्रामध्ये कुठेतरी त्याच्या आईमुळे त्याने मला स्थान दिलं होतं. पण त्यानंतर ज्या वेळेला त्याला कळलं ना की या अपघातामध्ये म्हणजे त्याची आई गेलेली आहे, तेव्हा प्रत्येक पिक्चर बघा, प्रत्येक पिक्चरमधून माझा चेहरा त्याने खोडून काढलाय. का?
तर माझी आई या माणसामुळे गेली किंवा या माणसामुळे माझ्या आईला आज माझ्यासोबत नाही आहे. या माणसाने माझ्या आईला मारलं कारण मी ड्रायव्हिंग करत होतो ना, मी ड्रायव्हिंग करत होतो आणि म्हणून त्याने हा माझ्यावरती ब्लेम केलाय आणि कायमचं माझ्याकडून पाठ फिरवले. आता तुम्ही सांगा, तुमचा आकाश I C यूमध्ये आहे, तुमची मुलगी तुमच्या हातात आहे, तुमचं दुःख मोठं आहे की माझं दुःख मोठं आहे? म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुम्ही तुम्ही तुमचं दुःख कवटाळत माझ्याकडे आलात ना, तर माझं दुःख कवटाळत मी कुणाकडे जायचं आहे? आणि म्हणूनच म्हणूनच मी तुमच्या नवऱ्याला बरं करणार नाही आहे, कारण काहीही झालं तरीसुद्धा तुमचा नवरा या सगळ्याला कारणीभूत आहे. माझ्या मुलाला माझ्यापासून दूर करण्यासाठी तुमचा नवरा कारणीभूत आहे. असं म्हणत आता इकडे आपली खूप मोठी स्टोरी संकर्षणने सांगितलेली असते आणि त्याच वेळेला हे सगळं सांगत असताना बाहेरून आवाज येतो कसला तरी. मग संकर्षण धावत पळत इकडे आता आपल्या मुलाकडे येतो आणि त्यावेळेला ओजस बाहेर आलेला असतो. ओजसला पाहिल्यावरती संकर्षण आता इकडे ओजस ओजस आलास बाळा असं म्हणायला लागतो आणि बाळा तू ठीक आहेस ना असं म्हणत तो आता ओजससोबत कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करत असतो. पण ज्याप्रमाणे संकर्षणने सांगितलेलं असतं त्याच्यापेक्षा ओजस खूप भयंकर असतो. तो ज्या वेळेला संकर्षणकडे पाहतो त्याच्या नजरेमध्ये एक तिरस्कार, राग आणि आता द्वेष भरलेला असतो. याच माणसामुळे माझी आई गेली किंवा याच माणसाने माझ्या आईला मारलं, हे भाव त्याच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत असतात आणि हे भाव त्याच्या चेहऱ्यावरती दिसत असताना इकडे भूमी हे पाहत असते. संकर्षण उपचार करायला का नकार देतोय आणि या सगळ्यामध्ये त्याच्याबद्दल सोबत काय झालंय हे सगळं सगळं ज्या वेळेला इकडे आता समजतं तिला आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्यावेळेला आता संकर्षण म्हणत असतो, ओजस ओजस तू ठीक आहेस ना, ओजस ये ना बाळा माझ्या जवळ ये असं म्हटल्यावर ती ओजस त्याला धक्का देतो. हातामध्ये असलेला दुधाचा ग्लास आता तो लांब फेकून देतो आणि त्याला धक्का देऊन तो रूममध्ये जाऊन स्वतःला बंद करून घेतो. असं म्हटल्यावरती आता इकडे संकर्षण दार वाजवत जातो, ओजस दार उघड, ओजस दार उघड. पण ओजस काही दार उघडत नाही आणि तेवढ्यात मागून आवाज येतो, ओजस दार उघडणार नाही. आवाजाच्या दिशेने भूमी आणि संकर्षण ज्या वेळेला पाहतात तेव्हा तिकडे बहुतेक पल्लवीची आई वडील आणि शं ओजसचे आजी आजोबा उभे असतात आणि त्यावरती तो म्हणतो, असं काय करताय, मला बोलायचं आहे ओजससोबत. यावरती आजी म्हणते, पण त्याला तुमचं तोंडही पाहायचं नाहीये, काय इथे आलात, काय संबंध तुमचा आमचा, तुम्ही इथे येण्याचं कारणच काय? यावरती संकर्षण सांगायला लागतो, ओजस माझा मुलगा आहे, माझ्या मुलाला भेटण्यासाठी मला कोणाच्याही परवानगीची बिलकुल गरज नाहीये, तुम्ही असं कसं म्हणू शकताय? यावरती ती म्हणते, पण ओजसला तुमचं तोंड पाहायची इच्छा नाहीये, माझ्या मुलीचा तर तुम्ही जीव घेतलाच आहेत, आता ओजसला तरी किमान किमान वेगळं सोडा, बस झालं, आता सारखं सारखं मला सांगायला तोंड भाग पाडू नका, निघून जा इथून, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, माझ्या मुलीचा जीव घेतलात, आता माझ्या नातवाला त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. यावरती संकर्षण म्हणतो, काय बोलताय तुम्ही, मी का त्याचा त्याला प्रयत्न करेन त्रास द्यायचा. मला त्याच्याशी बोलायचं आहे, त्याला बघायचं आहे, त्याला समजवायचं आहे. त्यावरती आजी म्हणते, समजवायची वेळ निघून गेली. ज्या ज्या वेळेला त्याला तुमची गरज होती त्या त्या वेळेला तुम्हाला वेळ नव्हता ना. आता त्याला तुमच्याशी बोलण्याची बिलकुल गरज नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये त्याला जर का त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर बघा, आणि पुन्हा इकडे येण्याचं काही गरज नाही आहे. आत्ताच्या आत्ता इथून तुम्ही निघून जा, असं म्हणत ती आता संकर्षणला एका बाजूला काढते आणि भूमी हे सगळं दृश्य पाहत असते. म्हणजे जो माणूस आपल्याला मदतीला यावा त्यासाठी भूमी आटापिटा करत असते, त्याच्या आयुष्यामध्ये ही इतकी दुःख आहेत की तो या दुःखामुळे इतका पिंजून गेलाय की बायको तर गेलेलीच आहे, पण मुलगासुद्धा आपल्या जवळ यायला तयार नाही आहे आणि मुलगा बायकोच्या दोषी मानतोय त्याला. हे भूमीला समजल्यावरती खऱ्या अर्थाने त्याचं दुःख भूमीच्या समोर येतं, पण भूमीला पर्याय नसतो. काहीही झालं तरी तिला आपल्या आकाशचा जीव वाचवण्यासाठी या माणसाच्या पाया पडणं गरजेचंच असतं. पण काय करावं, कसं करावं, काय करावं तिला कळतच नसतं आणि इकडे आकाशची स्थिती दिवसेंदिवस बिघडत चाललेली असते. आकाश या सगळ्यामध्ये आता काही तासच त्याच्या हातात असतात. या तासामध्ये जर का त्याला उपचार नाही मिळाला तर आता आकाशची तब्येत डाऊन होणार हे डॉक्टरांनी डिक्लेअर केलेलं असतं. भूमी विचार करते, काय करू काय करू, म्हणजे ह्या संकर्षण अधिकारींना माझी दया येईल. भूमी आता हात पाय जोडण्यापलीकडे पलीकडे जाते आणि ती संकर्षणच्या समोर येऊन बसते. तुम्ही कोणतीही जरी अट ठेवलीत ना तरी ती अट मान्य करायला मी तयार आहे. तुम्ही मला फक्त सांगा की मी काय करू. हे तुमचं दुःख आहे ते खूप मोठं आहे, पण हे दुःख कमी करण्यासाठी मला जे काही करता येईल ते करण्यासाठी मी तयार आहे. तुम्ही फक्त मला सांगा, मी काहीही करेन. यावरती संकर्षण म्हणतो, ठीक आहे, जर तुमच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी मी ऑपरेशन करावं असं तुम्हाला वाटत असेल तर हे घ्या. असं म्हणत तो एक पेपर तिच्या समोर करतो आणि हे डिवोर्सचे पेपर, जर तुम्हाला तुमचा नवरा जिवंत हवा असेल तर तुमच्या नवऱ्याला आत्ताच्या आत्ता डिवोर्स द्या. डिवोर्स द्या म्हटल्यावर ती भूमी हादरते, काय बोलताय तुम्ही? यावरती तो म्हणतो, हो, हीच माझी अट आहे. तुम्ही जर का तुमच्या नवऱ्याला डिवोर्स दिलात आणि जर माझ्या घरी येऊन राहिलात माझ्या मुलाची आई बनून तर आणि तरच मी हे ऑपरेशन करेल. आता ही अजब गजब अट पाहिल्यावरती भूमीला धक्काच बसतो. काय आहे हे सगळं? म्हणजे या सगळ्यामध्ये हा माणूस डोकं ठिकाणावरती तरी आहे ना? पण संकर्षणची अट कायम असते. आता ही अट मान्य करून भूमी आकाशचा जीव कसा वाचवणार, किंवा ही अट मान्य केल्यावरती आकाशचा जीव तर वाचवेल, पण भूमी आकाश यांच्या आयुष्यामध्ये काय अजून नवीन संकट येणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.